तर 2 तारीख हे हत्याकांड झालं होतं, अद्याप आरोपी पकडले गेले नाहीत. काय म्हणाले?
याचा एक अर्थ असा होतो की आरोपीला वाचवणारी ताकद थोडी मोठी आहे. आरोपीमध्ये एवढी हिंमत पण मुंबई, नवी मुंबईमध्ये होणं भर दिवसा. मी सिनियर पोलीस अधिकाऱ्यांना आग्रह केला आहे की या प्रकारचा अवस्थेत तो व्यक्ती पोचला कसा, जो कार्यक्रम झाला तिथे भाषणं काय झाली, आणि हे एवढी हिंमत जसं बांगलादेशमध्ये हिंदूंना मारतात तशा पद्धतीने नवी मुंबईमध्ये हिंदूला, तो फक्त हरेराम हरे कृष्ण त्यात मानणारा, गळ्यात रुद्राक्ष म्हणून त्यांना कोणतरी मुस्लिम अशा प्रकारचा दहाल मुस्लिम त्याला मारण्याची हिंमत करतो, ते आम्ही चालू देणार नाही, करणार नाही. पोलिसांनी आणखीन 1-2 दिवसात सगळ्यांची अटक होणार असा विश्वास व्यक्त केला आहे. मी 2 दिवस वाट पाहणार, अन्यथा मुख्यमंत्रीजींना मला विनंती करावी लागणार की इथे दुसरा कुठला तरी ऑफिसर पाठवा.
सैफ अली खानचे आरोपी पकडले जातात, इथे असं काय अडचण येते, काय टेक्निकली बाबी आहेत का?
आता आपण 2 दिवस वाट पाहू. इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी 2 तर्फे एक पोलीस अधिकारी उपस्थित होते, त्यांनी सांगितले की 2 दिवसात आरोपी हातात येणार आणि त्यानंतर हे कसं घडले, एवढी हिंमत कशी झाली. परंतु गेल्या काही महिन्यात हे वाढलं, त्यात काही शंका नाही. आणि त्या सगळ्यांना हा वोट जिहादचाच एक प्रकार आहे, त्या सगळ्यांना सरळ केले जाणार. आपल्याला माहित आहे 2,23,000 बांगलादेशीने अर्ज केला आणि तो घोटाळा मी उघडकीस आणल्यानंतर थोडी कदाचित उग्रता मालेगावमध्ये धरणे होतात रोज बघत नाही, बांगलादेशी को हिंदुस्थान का नागरिक बनाओ, आता हिंमत काँग्रेस आणि ते सपाचे नेते करतात, त्यांना धडा शिकवला जाणार.
मॉब लिंचिंग वाटत नाही दोघं
सरळ आहे, मॉब लिंचिंग आहेतच, पण 2 दिवस थांबायला हवं. आरोपी हातात आल्यानंतर अधिक लक्ष देणार.
तर हिंदीमध्ये.